भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा.
आज बेल्हे गावामध्ये 7 मे रोजी जे पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतावर जो भ्याड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी शौर्य तिरंगा या रॅलीचं आयोजन बेल्हे गावात या ठिकाणी बेल्हे ग्रामस्थांनी आयोजन केलेलं आहे. कारण जे आपले जवान, भारतीय जवान आहे, त्या जवानांना चालना देण्यासाठी खऱ्या अर्थानं ही रॅली काढण्यात आली. 7 मे रोजी खऱ्या अर्थानं अतिशय दुर्दैवी या ठिकाणी आपल्या भारतीय लोकांना त्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला केला, पण त्याला तितकंच चोख उत्तर भारतीय जवानांनी दिलं. त्यांचा त्या ठिकाणी असणारा अतिरेकी हल्ल्यात त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि 1, 2, 3 दिवसात खऱ्या अर्थानं त्या जवानांना नामोनिशाण करण्याचं काम भारतीय जवानांनी
या शौर्य तिरंगा यात्रेमध्ये.
केलं. त्यामध्ये आपले सुद्धा काही जवान या ठिकाणी शहीद झाले आणि शहीद होत असताना देशाचं नाव उज्ज्वल करण्याचं काम केलं आणि हे सर्व करीत असताना त्या जवानांना जे गेलं त्यांना मी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी खऱ्या अर्थानं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करीत असताना जे आपले जवान लढतात त्या जवानांना चालना देण्यासाठी त्या भारतीय जवानांना मी आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं खऱ्या अर्थानं शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आज आपला बेल्हा व बेल्हा पंचक्रोशीच्या वतीने जो तिरंगा रॅली या ठिकाणी नियोजन केलं त्याबद्दल मी प्रथमतः सर्व नागरिकांना धन्यवाद देतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी आपल्या पहलगाममध्ये घुसून त्या ठिकाणी आपले जे बांधव होते त्यांना विचारून या ठिकाणी गोळ्या घातल्या. तू मुस्लिम आहे का हिंदू आहे, आणि तू जर मुस्लिम असाल तर आजान बोल, तुला जर आजान बोलता नाही आली तर तुला गोळी घातली. म्हणजे असे आपले भाऊ त्यांनी मारले. माझं असं म्हणणं आहे मोदी साहेबांना की तुम्ही पाकिस्तानात घुसून जी कारवाई केली ती एकदम योग्य केली, परंतु माझं असं म्हणणं आहे का शेवटचा अतिरेकी मारेपर्यंत हे सिंदूर जे ऑपरेशन आहे ते बंद करू नका. त्याच्याशिवाय आपल्या जो वचपा आहे तो निघणार नाही. कारण ते अतिरेकी ही अशी जात आहे, त्यांना धर्म नाही, काही नाही, काही नाही. ते फक्त आपल्या भारतात घुसून आपल्या हिंदू लोकांना टार्गेट करण्याचं काम त्यांचं चालू आहे. मी या गोष्टीचा इथं निषेध करतो व मला असं या माध्यमातून सांगायचं आहे की जे युद्ध आता चालू आहे ते अजून संपलेलं नाही आहे. तेव्हा ह्या युद्धाचा शेवट हा पाकिस्तानचा नामोनिशान मिटवला पाहिजे, अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. आणि असो, जे आपले सैनिक जे धारातीर्थी पडले, जे शहीद झाले, त्यांना मी अतिशय नम्रतापूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व ह्या विजय या तिरंगा रॅलीला मी सर्व गावच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की भारत माता की भारत माता की गो प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की गो प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की गो प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय!
जय! जय! जय! जय! जय! जय! जय!
धर्मवीर संभाजी महाराज की जय! वंदे वंदे वंदे.
कमांडर व्योमिका सिंग ताईंचा. वंदे वंदे. जय जवान, जय जवान. भारत माता की, भारत माता की.